आता नको, गझल आवडली तर नक्की वाचवा. तशी पूर्ण कविताच कृत्रिम झाली, तशी पूर्ण कविताच कृत्रिम झाली, अखेरीस पण वाजली एक टाळी. तशी पूर्ण कविताच कृत्रिम झाली, अखेरीस पण वाजली एक टाळी. कुणाला कळाले कसे दुःख माझे, कुणाची इथे सांग स्वप्ने जळाली. कुणाला कळाले कसे दुःख माझे, कुणाची इथे सांग स्वप्ने जळाली. आणि एक मतला दोन शेर घेतो. सांग हे आहे खरे की भ्रांत आहे, सांग हे आहे खरे की भ्रांत आहे, चालले जे आपल्या दोघांत आहे, चालले जे आपल्या दोघांत आहे. तू दिशा बदलूच शकतो भावनांची, तू दिशा बदलूच शकतो भावनांची, एवढी ताकद तुझ्या शब्दात आहे, एवढी ताकद तुझ्या शब्दात आहे. गोड झाला हा चहा इतका कशाने, गोड झाला हा चहा इतका कशाने, केवढी साखर तुझ्या ओठात आहे. सर गझल पेश करतो, जरा वेगळ्या धाटणीची गझल पहिल्यांदा प्रयत्न केलाय. दुर्ग म्हणजे मावळ्यांची ढाल आहे, दुर्ग म्हणजे मावळ्यांची ढाल आहे, मावळा प्रत्येक अन तलवार आहे. दुर्ग म्हणजे मावळ्यांची ढाल आहे, मावळा प्रत्येक अन तलवार आहे. ते म्हणाले गनिम हे आहेत राक्षस. गिरी सर, ते म्हणाले गनिम हे आहेत राक्षस, ते म्हणाले गनिम हे आहेत राक्षस, मग मराठा राक्षसांचा बाप आहे. ते म्हणाले गनिम हे आहेत राक्षस, मग मराठा राक्षसांचा बाप आहे. एक राजा जाणता आहे जगाचा, एक राजा जाणता आहे जगाचा, एक राजा मृत्यूच्याही पार आहे, एक राजा मृत्यूच्याही पार आहे. फक्त डोक्यावर नका इतिहास मिरवू, फक्त डोक्यावर नका इतिहास मिरवू, थोडका डोक्यात घाला, गरज आहे. आणि शेवटचा शेर, एक मावळा काय म्हणेल महाराजांना की म्या कुठं म्हटलो धनी पैका हवा पण, म्या कुठं म्हटलो धनी पैका हवा पण, अव जीवाच्या बी पुढं सौराज्य आहे. दुर्ग म्हणजे मावळ्यांची ढाल आहे, मावळा प्रत्येक अन तलवार आहे. एक गझल पेश करतो.
माझ्या जखमा झाल्या आता परक्या जखमा, माझ्या जखमा झाल्या आता परक्या जखमा, हृदयाला आपुल्यांनी केल्या इतक्या जखमा. माझ्या जखमा झाल्या आता परक्या जखमा, हृदयाला आपुल्यांनी केल्या इतक्या जखमा. या जखमांची सवय मला इतकी झाली की स्वीकारत गेलो मी अगदी भटक्या जखमा. मला द्यायच्या तर देवा दे कणखर जखमा, मला द्यायच्या तर देवा दे कणखर जखमा, काय करू मी घेऊन असल्या रडक्या जखमा, काय करू मी घेऊन असल्या रडक्या जखमा. आणि साडी नेसून आली ती तर जपून राहतो, साडी नेसून आली ती तर जपून राहतो, तिचा पदरही करतो हल्ली लटक्या जखमा, तिचा पदरही करतो हल्ली लटक्या जखमा. आणि फक्त एकदा किल्ले फिरून या रे तुम्ही, फक्त एकदा किल्ले फिरून या रे तुम्ही, तेव्हा कळतील काय असतात पडक्या जखमा, तेव्हा कळतील काय असतात पडक्या जखमा. आता जखमा अशा हव्या की टिकून राहतील, आता जखमा अशा हव्या की टिकून राहतील, मला आवडत नाही मुळी पळक्या जखमा, मला आवडत नाहीत मुळी पळख्या जखमा. शेवटचा शेर घेतो. जीव लावशील तर स्वप्नांना लाव फक्त तू, जीव लावशील तर स्वप्नांना लाव फक्त तू, प्रेमामध्ये मिळती केवळ फुसक्या जखमा, प्रेमामध्ये मिळती केवळ फुसक्या जखमा. धन्यवाद.
धन्यवाद.